हे किती सुंदर दिसतंय बघा.
या क्षेत्राचा उल्लेख श्रीमद गुरुचरित्र या ग्रंथात आढळतो.
महाबळेश्वर मंदिरात जात असताना आपल्याला लुंगी घालणं कंपल्सरी आहे. सुप्रभात मित्रांनो, मी आहे मनीष बाने, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rox tourism. तर मित्रांनो, आजचा आहे आपला 6वा एपिसोड आणि पहिले 5 एपिसोड आपले पूर्ण कंप्लीट झालेत आणि आजच्या या 6व्या एपिसोडमध्ये आपण गोकर्णमधले 1-2 स्पॉट व्हिजिट करूयात. तर मित्रांनो, गोकर्णमध्ये बघायला गेले तर जास्त असं फिरण्यासारख्या जागा नाहीत, जसं की यान्ना केव्ज आहे, त्यानंतर इकडे बरेच सारे बीचेस आहेत, जसं की ओम बीच आहे, त्यानंतर पॅराडाईज बीच आहे, त्याच्यानंतर कुडळे बीच आहे आणि गोकर्णाचा एक मेन बीच आहे. अजून असे हाफ मून बीच वगैरे असे छोटे छोटे बीचेस आहेत, ते लोकांनीच नावं देऊन वगैरे त्याला तयार केलेत. तर हा संपूर्ण एक गोकर्णाचा समुद्र किनाऱ्यालगतचा एक पट्टा आहे. इथे जे पण तुम्ही बीच फिरणार ना, सगळे एकदम जबरदस्त बीच तुम्हाला भेटतील, निळशार पाणी आणि खास करून जो ओम बीच आहे आणि पॅराडाईज बीच आहे तिथे पर्यटकांची जास्त गर्दी जमते, कारण तिथे स्कुबा डायव्हिंग वगैरे सर्व ॲक्टिव्हिटी त्या बीचवरती केल्या जातात. त्यामुळे मी आता सगळे बीच तर फिरत नाही बसणार आहे, कारण आपल्याला गोकर्ण करून पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. तर मी सध्या कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि हा बघा मित्रांनो, गोकर्णाचा मेन बीचचा समुद्र किनारा. आणि ह्या मेन बीचच्या समुद्राच्या समोरच आपली ही छोटीशी रूम होती. रूम म्हणजे इन the sense tent. तो जो सेकंड टेंट दिसतोय तो माझाच आहे. तर तिकडे आता सर्व सामान वगैरे पॅक केलं आहे आणि थोडंसं आपण गोकर्ण फिरायला जाऊया. आपण एक महादेवाचं मंदिर बघणार आहे गोकर्णाच्या, तिकडे आपण जाऊन येऊया. आणि हे बघा, टेंटच्या समोरच इकडे हा समुद्र किनारा. काल रात्री जेव्हा आलो ना इकडे मी, खरंच यार जबरदस्त मजा आली. इथे बराच वेळ मी बसलेलो, तिथे तुम्हाला लोकं दिसत आहेत त्या साईडला बसलेलो थोडा वेळ आणि खरंच समुद्रकिनाऱ्याचा मस्त आनंद घेता आला. पण रात्री काही व्हिडिओ शूट नाही करू शकत, कारण काहीच दिसत नव्हतं. पण समुद्राच्या जो फेसाळणाऱ्या लाटा आहेत ना, त्या अशा उसळत होत्या ना रात्री. रात्री भरतीचा टाईम होता बऱ्यापैकी, तर भीती हीच होती, जास्त भरती नको यायला बोललो, नाहीतर आपल्या टेंटमध्ये पाणी घुसायचं. <laughs> पण तसं काही झालं नाही. तर तुम्ही पण मित्रांनो गोकर्णाला येत असाल तर 3 बीच प्रामुख्याने तुम्ही व्हिजिट करा, ते मी सांगतो. ओम बीच झाला, पॅराडाईज बीच झाला आणि हा मेन बीच. हे 3 बीच नक्की व्हिजिट करा, खरंच खूप सुंदर आहेत. आणि ओम बीच आणि पॅराडाईज बीच इथे तुम्हाला चांगल्या sports activity, water sports activity सर्व करता येतील, तर तिकडे तुम्ही जाऊन नक्की व्हिजिट करू शकता. आता आपण बीच तर एक्सप्लोअर करून झाला, आता आपल्याला लगेचच जायचं आहे ते म्हणजे महाबळेश्वर मंदिर. आता थोड्याच वेळात, एकाच मिनिटात म्हणजे आपण महादेव मंदिराजवळ पोचणार आहे महाबळेश्वर. आणि हे बघा समोर, मी ह्याच्यासाठी इथे मोटोलॉगिंग ऑन केली, करणार नव्हतो खरं तर, पण हे किती सुंदर दिसतंय बघा. कर्नाटकामध्ये अशी परंपरा आहे, ह्याला काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. काय सुंदर आहे बघा, एवढ्या वरती सगळ्या ह्याच्यामध्ये झेंडे टाकून ठेवलेत. रथ आहे हा माझ्या मते, एखादी पालखी वगैरे काढतात ना आपल्या इथे, त्या टाईपमध्ये देवाची रथातनं या पालखी काढली जाते. आणि हे आपण आलेलो आहे महाबळेश्वर मंदिराजवळ, समोरच आहे पार्किंग. पार्किंग कुठे आहे? ह्या साईडला आहे का?
या क्षेत्राचा उल्लेख श्रीमद गुरुचरित्र या ग्रंथात आढळतो. येथे श्रीपाद वल्लभ घरातून निघाल्यानंतर तीर्थक्षेत्र फिरत असताना या ठिकाणी 3 वर्ष राहिल्याचा उल्लेख आढळतो. या ठिकाणी महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आहे. रावणाने घोर तपश्चर्या करून जे शिवाचे आत्मलिंग मिळवले त्याची श्री गणेशाने येथे स्थापना केली. येथे महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते.
श्री महागणपती देव गोकर्ण, इथे महागणपतीचं मंदिर आहे.
रावणाने आत्मलिंग वर काढण्यासाठी जोर लावल्याने त्या आत्मलिंगाला पीळ बसला व ते गोकर्ण म्हणजेच गायीच्या कानाच्या आकारासारखे झाले, पण ते जमिनीच्या बाहेर काही आले नाही. तेव्हापासून शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले आणि रावणाला हे सर्व करण्यासाठी श्री गणेशानेच भाग पाडले.
महाबळेश्वर मंदिर गोकर्ण. मित्रांनो, महाबळेश्वर मंदिरात जात असताना आपल्याला लुंगी घालणं कंपल्सरी आहे. आपण पण घातली आहे लुंगी, एकदम जबरदस्त. पॅन्टवरती घातली तरी चालते, पण हे कंपल्सरी आहे. 100 रुपयाला इथे लुंगी भेटते, तर इकडच्याच बाहेरच्या दुकानांमधनं घेऊ शकता. आणि इकडेच त्याचं प्रवेशद्वार मंदिराचं. तर जाऊन येतो मंदिरात, जर कॅमेरा अलाउड असेल तर मी व्हिडिओ काढीन, नाहीतर मग डायरेक्ट मंदिरामध्ये जाऊन शिवाचं दर्शन घेऊन बाहेर येईन.
गोकर्ण महाबळेश्वर महादेवांचे मुख्य आत्मलिंग. सज्जेश्वर आत्मलिंग आणलेला डबा पडलेले ठिकाण अवघ्या 35 किलोमीटर अंतरावर. धारेश्वर आत्मलिंगास बांधून ठेवलेला धागा पडलेले ठिकाण गोकर्णापासून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर. गुणावंतेश्वर येथे आत्मलिंगाचे झाकण पडले होते आणि अवघ्या 60 किलोमीटर अंतरावर. मुरुडेश्वर आत्मलिंगास झाकलेले कापड ज्या ठिकाणी पडले ते हे ठिकाण अवघ्या 70 किलोमीटर अंतरावर.
मंदिरामध्ये खूप गर्दी आहे. ह्या मंदिराला ना कायम गर्दी असते आणि बरेच भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. तर चला मित्रांनो, झालंय दर्शन करून. जवळपास 1 तास लागला आपल्याला मंदिरामध्ये दर्शन करायला. तर मित्रांनो, एकदम मस्त झक्कास अशा पद्धतीने महाबळेश्वर आणि महागणपतीचं दर्शन झालं. मंदिरांना खूप इकडच्या गर्दी असते, त्याच्यामुळे तुम्ही सकाळी लवकर येणं प्रेफर करा. मला जरा लेट झाला यायला, 7:30 7:45 झाले, त्याच्यामुळे आता टाईम झाला समथिंग 8:45. तर एवढा वेळ माझा असाच निघून गेला. त्याच्यामुळे तुम्ही जर येत असाल तर लवकर या मंदिरांना, कारण इथे मंदिरांना भव्य गर्दी असते. तर चला, आजचा हा तुम्हाला गोकर्णाचा हा संपूर्ण एपिसोड कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, ज्याच्यामध्ये आपण गोकर्णाचा मेन बीच आणि महाबळेश्वर आणि महागणपती मंदिर व्हिजिट केलं.
तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया अशाच नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि जबरदस्त राईड करा.